हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. तर आजचा एपिसोड कसा वाटला तुम्हाला? Biggboss Marathi season 5चा आज पहिला एपिसोड होता आणि आजच्या एपिसोडमध्ये मराठी वंडर गर्ल वर्षा उसगावकर आपल्याला पूर्ण एपिसोडभर दिसलेले आहेत. वर्षाताई या आपल्याला खूप गोष्टींबद्दल बोलताना आपल्याला दिसत आहेत आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की वर्षा उसगावकर जे आहे ते एक जणाला सांगतायत की मी आधी वंडर गर्ल होते मराठी सिनेमामध्ये आणि आत्ता माझी इमेज जी आहे ती आई आहे. म्हणजे ताई म्हणा, माई म्हणा, परंतु काही जण अक्षरशः आई म्हणतात. असं तर थोडासा त्यांचा नाराजीचा सूर आपल्याला दिसला. आणि आजच्या एपिसोडमध्ये वर्षाताईंबद्दल बरंच गॉसिपिंगसुद्धा आपल्याला ऐकायला मिळालं की जे यंग जनरेशनचे जे लोकं आहेत आत्ताच्या सीझनमध्ये ते थोडेसे वर्षाताईंबद्दल गॉसिपिंग करतायत. परंतु मला असं वाटतं की थोडासा रिस्पेक्ट त्यांचा ठेवायला हवा, कारण त्या मराठी सिनेमामधल्या खूप त्यांचं नाव जे आहे ते मोठं नाव आहे, वय पण त्यांचं आहे, त्यामुळं त्यांचा रिस्पेक्ट ठेवायला पाहिजे. परंतु त्यांच्याबद्दल जे गॉसिपिंग आहे ते पहिल्या दिवसापासून सुरू झालेलं दिसतंय. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की बिग बॉसने आज नवीनच एक खेळी खेळलेली आहे की आत्ताच्या सगळ्या सीझन्समध्ये आपल्याला कधीच असं पाहिलेलं नाही आहे की लोकांना खायला मिळत नाही आहे. म्हणजे पहिल्याच दिवशी या लोकांना ब्रेकफास्ट मिळालेला नाही आहे, पाणी मिळालेलं नाही आहे. म्हणजे पाहिलं तर दुपारी अगदी 2:30-3 वाजेपर्यंत या लोकांना ब्रेकफास्ट मिळालेला नव्हता आणि नळाला पाणीसुद्धा नव्हतं, त्यामुळे त्यांना ब्रशसुद्धा करता आलेला नाही आहे. आणि त्यामुळे हे सगळे जे सदस्य आहेत ते खूप हैराण झालेले आहेत, कारण कोणाला ॲसिडिटीचा त्रास होतोय तर कोणाला काय होतंय, कोणाला चिडचिड होते, त्यामुळं ब्रेकफास्ट त्यांना मिळालेला नाही. आणि वर्षा ताई ज्या आहेत त्या अगदी झोपून गेलेल्या आहेत आणि जेव्हा कोंबडा आरवतो तेव्हा त्या म्हणतात की उठून मी काय करू, कारण खायला काय नाही आहे, पाणी नाही आहे, तर मी उठून काय करणार, असा वर्षाताईंचा सूर होता. त्यानंतर आपण पाहिलं की बिग बॉसने जे आहे ते रेडीमेड ब्रेकफास्ट मागवलेला आहे आणि त्यामध्ये खूप पदार्थ आपण पाहिले की अगदी पाणीपुरी आहे, बर्गर आहे, सगळं आहे. आणि हे सगळे सदस्य मला खरंच खूप आश्चर्य वाटतं की आज पहिलाच दिवस आहे आणि ते त्या ब्रेकफास्टसाठी इतके उतावीळ झालेले आहेत. त्यांना ब्रेकफास्ट मिळालेला नाही आहे हे खरं जरी असलं तरी पण तो ब्रेकफास्ट जो आहे पाणीपुरी आणि ते सगळं मिळून त्यांना अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि अगदी कधीही त्यांना खायला मिळालं नाही असं काहीतरी त्यांचे एक्सप्रेशन्स मला पाहायला मिळाले. तुम्हालाही तसे एक्सप्रेशन्स त्यांचे दिसले का ते नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि जेव्हा बिग बॉस सांगतात की टच करायचं नाही आहे, त्यावेळेस त्यांचे सगळ्यांचे चेहरे जर तुम्ही पाहिले असतील की एवढं सगळं खायला समोर दिसतंय तरी पण त्याला टच करायचं नाही. आणि वर्षाताई ज्या आहेत त्या अगदी सांगतात की जिभेने टच करू शकतो का, आणि काही लोकं वास घेताना दिसले, बापरे, म्हणजे इतके ते खाण्यासाठी उतावीळ झाले की एक दिवसाचा उपवाससुद्धा त्यांना सहन होत नाही असं आपल्याला दिसतंय.
त्यानंतर आपण पाहिलं की या बिग बॉसच्या त्या सदस्यांना बिग बॉसने नाश्त्यासाठी फळं दिली होती, जी दुपारी आली, दुपारच्या वेळेस म्हणजे 3 वाजेपर्यंत त्यांना नाश्ता मिळालेला नव्हता आणि नंतर जी दिली ती फळं दिली नाश्त्याला. आणि त्यानंतर 3 सदस्य निवडायला सांगितले की जे योग्य निर्णय घेऊ शकत नाहीत. आणि त्या सदस्यांमध्ये बऱ्याच लोकांनी सूरजचं नाव घेतलेलं आहे, नंतर धनंजयचं नाव आलेलं आहे आणि पुरुषोत्तम जे कीर्तनकार आहेत त्यांचं पण नाव आलेलं आहे आणि एलिना जी फॉरेनर आहे, डान्सर आहे, तिचं नाव आलेलं आहे. तर आपण पाहिलं सूरजला बऱ्याच लोकांनी त्याचं नाव घेतलं, मॅक्झिमम लोकांनी सूरजचं नाव घेतलं. पण सूरजची जी मध्ये एक स्टोरी त्यांनी सांगितली, आपण ऐकली असेल तुम्ही, की सूरजच्या वडिलांना कॅन्सर झाला होता आणि त्याची आई त्या धक्क्यामुळं बऱ्यापैकी वेडी झाली होती. त्याला आजी आजोबा पण नाही आहेत आणि आई वडील पण नाही आहेत आणि 5 बहिणी आणि हा सूरज असे ते भावंड आहेत. घरची परिस्थितीसुद्धा त्याची आधी चांगली नव्हती. तर असं त्याचं बॅकग्राऊंड आहे सूरजचं आणि तो खूप शहरी भागातला नसल्यामुळं किंवा तो थोडासा वेगळा आहे, त्यामुळं कदाचित सदस्यांना तो वेगळा वाटतोय किंवा त्याला वेगळं पाडण्यात येतंय, त्याला टार्गेट करण्यात येतंय असं वाटतंय. दुसरं नाव होतं एलिनाचं. एलिनाचं जर पाहिलं आपण तर ती निर्णय घेऊ शकत नाहीये, कारण तिला बऱ्याच गोष्टी समजत नाहीयेत, कारण ती फॉरेनर आहे. परंतु तिचं एक कौतुक आहे की ती मराठी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. सुरुवातीपासून पाहिलं आपण तर ती झोपण्याचे सगळेजण झोपत असतात त्यावेळेस ती मराठीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करते, कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न करते आणि तिला चान्स मिळायला हवा, कारण ती नॉन मराठी आहे, नॉन इंडियन आहे आणि बिग बॉसमध्ये मला असं वाटतं सगळ्यांना चान्स मिळतो, त्यामुळं तिला थोडा चान्स मिळायला हवा, तिला ह्या गोष्टी समजण्यासाठी थोडा वेळ मिळायला हवा. परंतु सर्व सदस्यांनी एलिनाचं नाव घेतलेलं आहे, सूरजचं नाव घेतलेलं आहे, की कारण हे लोक त्यांच्यापेक्षा वेगळे आपल्याला दिसत आहेत. धनंजयने स्वतःचं नाव ॲक्सेप्ट केलेलं आहे, त्यांनी स्वतःलाच नॉमिनेट केलेलं आहे आणि पुरुषोत्तम जे कीर्तनकार आहेत त्यांनीसुद्धा नाराजीचा सूर आपल्याला दिसला त्यांचा, की त्यांना जेव्हा त्यांचं नाव घेण्यात आलं तेव्हा ते खूप नाराज झालेले दिसले, कारण ते सुद्धा या सदस्यांपेक्षा थोडे वेगळे आहेत. कारण हे जे आहेत ते सगळे ॲक्टर आहेत, कोणी इन्फ्लुएन्सर आहेत, परंतु हे जे सदस्य आहेत ते थोडेसे यांच्यापेक्षा वेगळ्या क्षेत्रातले आहेत आणि त्यामुळंच ह्या बाकीच्या सदस्यांना ते वेगळे वाटतात. तर असा हा आजचा एपिसोड झालेला आहे. बिग बॉसने दाखवून दिलंय की बिग बॉसच्या घरामध्ये राहणं इतकं सोपं नाहीये. म्हणजे तुम्हाला पॉवर कार्ड जे दिलं होतं, तुम्हाला ड्युटी करायची नाहीये, खूप सोपं वाटलं. परंतु जेव्हा तुम्हाला बसून राहायला लागलं, पाणी नाहीये, ब्रेकफास्ट नाहीये, तेव्हा सदस्यांना कळालं असेल की बिग बॉसचं घरामध्ये राहणं, सर्वायवल करणं ही काही सोपी गोष्ट नाही. आणि या सीझनमध्ये खूप वेगळं किंवा चॅलेंजिंग असं असणार आहे हे आपल्याला कळतं यावरून.
तर आजचा एपिसोड तर सुरुवात तर खरंच छान झालेली आहे. सुरुवात वर्षाताईंनी केलेली आहे आणि आज पूर्ण एपिसोडभर आपल्याला वर्षाताई दिसलेल्या आहेत आणि अजून पुढचा जो एपिसोड आहे तो सुद्धा वर्षाताईंबद्दलच असणार आहे, कारण त्यांच्या मेकअपचा थोडासा इश्यू झालेला आहे काहीतरी आणि तो दाखवत आहेत की वर्षाताईंचा मेकअपमुळं उशीर होतोय वगैरे. तर उद्याच्या एपिसोडमध्ये आपण ते नक्की डिस्कस करूयात, त्याबद्दल चर्चा करूयात. तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट्समध्ये कळवा आणि तुम्हाला कुठला सदस्य कसा वाटतोय ते सुद्धा नक्की सांगा. तर नक्की पाहत राहा Filmy Darpan आणि फिल्मी दर्पणला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा.